Jai Shriram guys.
So welcome back to my YouTube channel. So आज आमच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि आम्ही सगळे आज तयार झालेलो आहोत. माझा पुतण्या आहे, माझा भाऊ आहे, वहिनी आहेत, सगळे आज रेडी झालेले आहोत. आमच्या आज सातव्या दिवशी गणपतीचं विसर्जन आहे. वाईतल्या ढोल्या गणपतीच्या मंदिरापाशी आम्ही विसर्जन करणार आहोत. आणि मला आत्ताच एक खुशखबर कळली की मराठा लोकांना आरक्षण भेटलेलं आहे. जे लोकांनी केलं मुंबईमध्ये जाऊन, जे आरक्षणासाठी थांबले त्यासाठी, सॉरी पुढे अडकतोय मी, पण चांगली गोष्ट आहे, आरक्षण भेटलंय. मला आत्ताच कळलं, मी कन्फर्म करून सांगतो तुम्हाला. आणि खूप चांगली गोष्ट झाली ही. आता मी तुम्हाला आमच्या घरचं डेकोरेशन दाखवतो. एक सेकंड यार, टोपी घालायची मला, टोपी घालायची राहूनच गेले. हां हां, सो आज आता तुम्हाला दाखवतो आमचा गणपती घरात. बोल, अरे काय बोलणार नाहीस का तू? चला गणपती दाखवतो आम्ही डेकोरेशन कसं केलंय. मे बी तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असणार आहे. लाईट लावा. येस, हा आमचा गणपती आहे आणि आता Ganpati Visarjan होणार आहे आज. Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya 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 Morya.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
बाहेर जायचं. पुढच्या वर्षी
प्रेम सुटते, थांब रे.
Ganpati Bappa Morya मोरया लवकर या.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी वर्षी
लवकर या. माझं तिथं पाण्यापर्यंत मीच गणपती घेऊन जाणार आहे बघ.
थांब गाडी घे,
1 2 3 4 गणपतीचा जय जय Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया Morya लवकर या.
Ganpati Bappa.
काय माहित कुठं पडला.
आपण ना पकडलं. झाला. काय स्नेहल कुठे गेली? स्नेहल कुठे हरवली काय? बस बस,
माझ्या ब्लॉग मध्ये दिसणार तू युट्यूबला, आता युट्यूबला दिसणार तू.
आता नांगा नांगा मुंगा दिसणार पण लागा तू.
मला बी घेते.
काढता येत नाही होणार रे. आयफोन आहे ना बाळा, नाही होणार ना, नाही होणार ना, शेक होणारच नाही, शेक होणार नाही ना.
व्हिडिओ शिकणार आयफोन.
एवढे 80,000 घालवले त्याला, मग असा कसा मोबाईल कापल तो? ए वा, वाजवता येतं का? ए वाजवता येतं का? पोटतील इथं त्याचा, ए इथंच पोटतील त्याच.
नवीन देईल त्याला पोटाला लागेल रे. हो लागतो माहिती आहे. आम्ही आहे ना फटके मारत एकमेकांना, थाप थाप थाप. काय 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 बोलला? Ganpati Bappa कधी असं मारतो ना माझ्याकडनं.
तुला काय पाण्यात? त्याला पैसे दे की.
किती 10 ना
20 दे रे, 20 दे रे, दे ते 20 रुपये दे त्याला.
हे ऑनलाईन देऊ का? 50 घे. खुश खुश.
ए ऐक ऐक, त्याचे नाहीत पैसे दे.
आधी ये चल. सॉरी, काम जास्त. ये परत घे. Ganpati Bappa
Morya.
पुढच्या वर्षी लवकर या. Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मुंबईला कसं ते असतं किनारी.
गणपती घेऊ.
वाव, किती छान आहे.
थांब ना यार, पाठ का वाकडी करतोयस? पाठ पकडा. बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी Ganpati Bappa कोण ह्या साईडला करू ना?
मोरया. मोरया. लवकर या. Morya.
पुढच्या वर्षी. Ganpati Bappa Morya, लवकर या. Ganpati Bappa Morya, मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
खाली घेऊन हा
Ganpati Bappa Morya.
दाखव इकडे वर.
दगडी काढ पाच.
पहिले गणपतीच मूर्ती दे.
पाच दगडी काढ, पाच दगडी. ए मस्त काढायचे. मोरया. धोतर घातलं रे, धोतर घातलं.
ए अर्ध ए.
एक दोन तीन. जातो जातो जातो. हे घसरतंय ना पाय. अरे धोतर घातलंय मी खाली, घसरतंय माझा पाय. अरे धोतर मध्ये पोहायला आहे ना.
कोणाला मला ना गप केला का? मी कसं बाहेर येऊ शकतो, मी कसं पण कसं मोबाईल घालणार नाही फक्त एवढा विषय होईल.
आता गेला बघ बरोबर, आता गेला बरोबर, आता गेला का नाही बरोबर?
ए अजून एकदा काढ त्याला पण लाग. आता निघले पाहिजे दहा ना एका मुठीत नाही. अरे गप की आईची कटकडे. तू आज काय संध्याकाळ करणार आहे? तू आज संध्याकाळ करणार आहे आज?
अरे खाली भरून आणखी असं इथं सगळी वाळू.
हाताला येतच नाहीये, वाहून गेले सगळे.
अशी कशी
येत आहे तिथं.
इकडं ते त्यांना 5 लागणार, आपल्या 5 जा मध्ये जा.
अरे धावायला खाली तर
तिकडनं मार केवढी, तिथनं मार ना. अरे अरे शेंबडे, तिथून कोपऱ्यावर मार ना. एक एकच गोळा करणार आहे बहुतेक.
मग एक एकच करावं लागणार.
अरे असं बुचकुली भर ना एकदम.
अरे मंदिर आहे ना इथं खाली छोटस.
हा तिथं मध्ये कुठं फ्रंटला आहे कुठं माहित नाही. <laughs> ये आता ये, तू बाहेर येतो, त्याला नाही खाली तळका होणार नाही त्याला आज, तळका होणार नाही तर तो तो ह्यातला नाहीये, पवनारातला नाहीये <laughs> तो बरोबर पवनारातला आहे. पवनारातला काय अंधार काय आणले बघ, तिकडून आणले त्यांनी. तिकडे गाळ येते ना,
कुठून आणलं विचारलं
पलीकडे गाडीत उतरला रे, पलीकडे गाळ आहे, खराब आहे तिथून गाळ आहे. हा आपले झाले 5 चालेल. हा तिथं काय होतं माहिती का विषय, तिकडे गाळ आहे, गाडीत दोन साईड लोक गाडीत नाही आपल्याला जायचं.
मग गाडीत गेलो असतो की मला काय माहिती.
चला
मला काय सांगितलं नाही तिथे दगडी आहेत. मी येण्यासारखं इकडे दगडी शोधतोय.
ते बघ ते आता काय.
शर्ट कोरडा येते का?
तो फायनली आमच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी भरपूर वेळा ट्राय केलं पण आमच्या नदीला, कृष्णा नदीला पाणी सोडल्यामुळे दगडीच सापडत नव्हती. मग सापडली, आलो. आता त्याची आरती करायची घरी जाऊन आणि ब्लॉग इथेच संपवतो मी. टाटा, बाय बाय, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.